नमस्कार भावांनो, तर पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण कोल्हापूरच्या मागे रात्री लक्ष्मी हॉटेलवर थांबतो. तर आपल्याला भैया सकाळ सकाळी भेटले. तर हे बघा एम एच पन्नास रायडर कराडवाले. तर भावानो, यांचे पण आपल्याला भेट घेऊन चांगलं वाटलं, खुश वाटलं. तुम्ही पण ह्यांच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा ह्यांची I D आहे एम एच पन्नास रायडर कराडवाला. तर भावानो, ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भावानो, आता चहा ते पिऊन रायडरवाल्याची भेट ते घेऊन निघाला आता पुण्याच्या दिशेने. तर बघा वातावरण कसलं नंबर एक आहे. हे बघा इकडं आता धुकं ते चालू झाले, तिकडं थंडी ती चालू झाली आहे. तिकडे केरला साईडला ते थंडी नव्हते, कारण की इथं कर्नाटकच्या बाउंड्रीवर आहो आपण. मस्त पैकी आता जाऊता पुण्याला. चला मग. तर बेळगाव निपाणी पास करून इथं नाश्त्यापाशी थांबला डाउनिंग हे करून. तर रस्त्याचं काम ते चालू आहे इथं. इथं गाड्या लावल्यात साईडला, नाश्ता ते करूता. आता आला आपण महाराष्ट्र बॉर्डरच्या जवळजवळ आला. इथून सात आठ किलोमीटरवर असर बॉर्डर. नाश्ता ते करून निघूता मग. तर भावांनो, आता वाजले तर दुपारचे अडीच आणि आपण आलो राजस्थान धाब्यावर. गाड्या ते लावल्या तर तिकडं. तर खंबाटकी घाट पास करून इथं थांबलाव, जेवण ते करून इथून आंघोळ ते करून निघायचे. नो, आपल्या काही नशिबातच नाही आंघोळीचं वाट आलंय. जेव्हा जाईल तेव्हाच असलंच आहे. तिथं जाऊन बघितलं तर पाणी नाही. आता कुठं तर पुढच्या धाब्यावर कुठं तर जाऊन आंघोळ करावं लागेल, नाहीतर आज केली तर बरी, नाही तर मग वागलं मग उद्या उद्याच्या तारखेत आंघोळ ते करुता जाऊता, गाडी खाली ती करुता. आज जाऊन थांबायचं, सकाळ सकाळी गाडी खाली होती आहे. तो चलो त्या हॉटेलहून पुढे आला आपण धाब्याहून आणि आला पुढच्या सागर सागर धाब्यावर. तर आता मी न मामा आता आंघोळ करायला चालाव. तर हौद.
तो टैंकर तुम्हारा है क्या, डीजल टैंकर? अरे लाइट चालू है उसका, हेडलाइट. अरे बैटरी डाउन हो जाएगा, धक्का मारना पड़ेगा. दोनों हेडलाइट चालू है, दोनों. ए ना क्या यार है?
हे बघा इथं असं आहे पाणी. तर फर्स्ट क्लास मध्ये आंघोळ ते करूच मस्त पैकी. तर भावांनो, आता मस्त पैकी आंघोळ ते झाल्या, उदबत्ती ते लावली आहे. तर आज सागर धाब्यावरच निवांत आहे. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तर आवडला असल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.